महाराष्ट्र वाईब न्यूज मध्ये बातमी प्रकाशित होताच प्रशासनाच्या वतीने बातमीची दखल घेऊन नागरिकांची केली दुर्गंधीयुक्त पाण्यापासून सुटका. याबाबत सविस्तर माहिती अशी की अंबड तालुक्यातील शहागड येथील गावात जाणाऱ्या मेन रोडवर नालीचे पाणी येत होते. याचा नाहक त्रास शहागड ग्रामस्थांना व परिसरातील नागरिकांना होत होता. तसेच त्या परिसरात सांडपाण्यामुळे दुर्गंधी पसरली होती. तर जवळच तुळजाभवानी मातेचे मंदिर असल्याने आणि नवरात्र उत्सव सुरू होत असलेल्या कारणाने ग्रामस्थांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत असल्याची बातमी महाराष्ट्र वाईब न्यूजच्या माध्यमातून प्रतिनिधी गणेश राऊत यांनी प्रकाशित केली होती. या बातमीची दखल घेत शहागड ग्रामपंचायतचे उपसरपंच अरबाज शेख, ग्रामसेवक राठोड आणि ग्रामपंचायत कर्मचारी गणेश खोशे आणि अजिम मनियार यांनी स्वतः लक्ष घालून तुंबलेली नाली ट्रॅक्टरच्या साहाय्याने साफ करून घेतल्याने गावकऱ्यात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज, शहागड.